GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्प अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बौद्धिशीय संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, GM संस्थेचे आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे, GM संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, दत्ता शिंदे, आप्पासाहेब बागले, नरेंद्र शिंदे, यशपाल वाघमारे, यशपाल कांबळे, उमेश गायकवाड, अनिकेत तळभंडारे, हर्षवर्धन बाबरे, कुणाल काळे, संतोष कदम, गौरव पात्रे, अभि क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, चंद्रकांत सुरवसे, मन्ना कांबळे, अजय कोळेकर, मिलिंद तळभंडारे, पिंटू मिटकरी, मेडी दुपारगुडे, सोहेल शिरसे, डॅनी रामगल, आकाश जमादार, निशांत वाघमारे, संदेश माशाळकर, सनी दनाने, सुशांत वाघमारे, बापू चलवदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंतीनिमित्त प्रथमतः मी GM मागासवर्गीय बहुजन संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिवादन करतो.